हरिओम. हस्तमुद्रा चिकित्साच्या ह्या भागामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण आज ज्या मुद्रेचा अभ्यास करणार आहोत त्याचं नाव आहे अपानमुद्रा. तर अपान मुद्रेसाठी आपण आपल्या हातांच्या अग्रांवरती विशिष्ट पद्धतीने दाब देणार आहोत. तर जे पंचतत्वांचं नियंत्रण असतं ते आपल्या बोटाच्या अग्रामध्ये असतं, हे मागील भागामध्ये आपणास सांगितले आहे. तर आज आपण ज्या पंचतत्वांमधील ज्या तत्वांचा उपयोग करणार आहोत ती तत्व तीन तत्वांचा आज आपण उपयोग करून अपान मुद्रा करणार आहोत. तर त्यासाठी आपण अग्नितत्व, आकाशतत्व आणि पृथ्वीतत्व ह्या तीन तत्वांचा उपयोग करून जी मुद्रा करणार आहोत त्याला आपण अपान मुद्रा असं म्हणतो. तर ही अपान मुद्रा कोणी करायची आहे, किती वेळ करायची आहे, कशी करायची आहे ते आपण बघणार आहोत. तर ज्यांना मधुमेह आहे, डायबिटीस आहे, रक्तशर्करा वाढते अशा रुग्णांसाठी अतिशय उपयुक्त आहे. त्याचबरोबर ज्यांना पित्ताशयाचे विकार आहेत, यकृताचे विकार आहेत, मलबद्धता होत आहे, मूत्र विसर्जनामध्ये ज्यांना अडथळा येत आहे, पोटामध्ये गॅसेस होत आहेत, अशा ह्यांनी ह्या मुद्रेचा अवश्य अभ्यास करायचा आहे. जेव्हा खूप ताप येत असतो आणि घाम येत नाही आणि अशा वेळी खूप अस्वस्थ होत असतं, अशा वेळी सुद्धा तुम्ही ह्या मुद्रेचा अभ्यास केला तर नक्कीच घामावाटे तुमचं शरीराची शुद्धी होत असते आणि तुम्हाला रोगातून मुक्ती मिळण्यासाठी मदत होत असते. तर अशी ही सहज सोपी जी मुद्रा आहे ती तुम्ही सुखासनामध्ये बसून करायची आहे. सुखासन म्हणजे साधी मांडी घालून बसा किंवा ज्यांना मांडी घालणं शक्य नाही आहे त्यांनी खुर्चीवर बसून सुद्धा ह्या मुद्रेचा अभ्यास केला तरी सुद्धा त्याचे आपल्याला निश्चितच लाभ मिळतात. आणि सर्वात महत्त्वाचं, ह्या मुद्रेचा अजून एक खूप चांगला उपयोग आहे, जो म्हणजे की आपल्याला मनाची शुद्धी करण्यासाठी सुद्धा ह्या मुद्रेचा उपयोग होत असतो. खूप वेळा मनामध्ये निगेटिव्हिटी येत असते, नैराश्य येत असतं, आपल्या विचारांवरती आपलं नियंत्रण राहत नाही, सलगच आपल्या मनामध्ये अस्वच्छ विचार म्हणजे निगेटिव्हिटी येत असते, तर ती घालवण्यासाठी सुद्धा ह्या मुद्रेचा उपयोग करायचा. अशी ही मनाची आणि शरीराची शुद्धी करणारी अपान मुद्रा कशी करायची ते आपण आता बघणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला काय करायचंय, अग्नितत्व जे की अंगठ्याच्या अग्राशी समाविष्ट आहे ते, आणि आकाशतत्व आणि पृथ्वीतत्व. आकाशतत्व हे मध्यमामध्ये आहे आणि पृथ्वीतत्व आहे ते अनामिकेमध्ये आहे. ह्या तीन तत्वांचा अग्राशी एकमेकांना हलकासा दाब द्यायचा आहे, म्हणजे अंगठ्याच्या पुढच्या भागाशी ह्या दोन तत्वांचा हलकासा दाब द्यायचा आहे. त्यावेळी तुमचं तर्जनी आणि करंगळी ही दोन बोट आहेत ती सरळ स्थितीमध्येच ठेवायची आहेत. अशा पद्धतीने तुम्ही बसलेला असताना मांडीवरती ठेवून हे हात सुद्धा अशा पद्धतीने ही मुद्रेचा आपण अभ्यास करायचा आहे. तर अशी ही सहज सोपी मनाची आणि शरीराची शुद्धी करणारी अपान मुद्रा आपण ह्याचा अवश्य अभ्यास करावा. आणि माझा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, कमेंट, शेअर करा. आणि इथून पुढच्या भागांमध्ये सुद्धा आपण अशाच अनेक मुद्रांचा अभ्यास बघणार आहोत. तर लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.